का हो, तुम्हाला जायचं कामाला? तुम्हाला जायचं कामाला? कुठून जाऊ, कुठून जाऊ? अरे कुठून जाऊ? काय दोन मिनिटं थांब, तुझ्यासाठी मी दोन मिनिटं थांबू का? हा, लाज वाटलं पाहिजे रे, आपल्या आपली साईड धरून चालायचं असतंय. तुमच्यामुळे होती ट्रॅफिक सगळी. हा, कुठून जायचं सेठ? मारता तिकडं. एवढी अक्कल पाहिजे आपल्या समोर गाडी कोणती ते काय. काय हो सेठ? अहो कमीत कमी आजूबाजूला गाडी कोणती ते तरी बघा, जगायचं असलं तर. ओ सर, आम्हाला बी जायचं राव, गरीब माणसं तर आम्हाला बी जाऊ द्या की. काय तुम्ही पण राव, किती वेळ वाचून वाचवणार आहेत असे?